जय भीम. मी सौ संजनाताई मोरे, पुणे जिल्हा सचिव. पुणे जिल्हा सचिव. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रामदासजी आठवले, सीमाताई आठवले त्यांच्या आदेशानुसार जो आम्ही आज ऑफिस उद्घाटन केलेलं आहे. आमचे अजिजभाई शेख जे आमचे बंधू आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे ऑफिस आज खुलल्या गेलेलं आहे. आमचं मेन कार्यालय पिंपरी चौक, पिंपरी चौकामध्ये आमच्या अजिजभाईचं ऑफिस आहे, ते आमचं मेन कार्यालय आहे वाहतूक आघाडीचं. ठीक आहे. आता सांगण्याचा विषय असा आहे की आमच्या ज्या महिला आहेत, ज्या माझ्या भगिनी आहेत, असुशिक्षित आहेत. असुशिक्षित असल्यामुळं काही सुशिक्षित आहेत, ते असुशिक्षित आहेत. विषय असा होतो की आम्ही कुठेही कम्फर्टेबल फील करत नाही. कुठल्याही ठिकाणी गेलो, आज हॉस्पिटलला गेलं तेच आहे, पोलीस स्टेशनला गेलं तेच आहे, रस्त्याने चाललं तेच आहे. त्याच्यासाठी आम्ही रणरागिणी म्हणून रस्त्यावरती आज उतरलो आहोत. RPIच्या वतीने, वाहतूक आघाडीच्या वतीने आम्ही हे जे ऑफिसचं उद्घाटन आज केलेलं आहे, जे तबस्सुम सय्यद आहे तिचं आज ऑफिसची ओपनिंग करण्याचा उद्देश हा होता की आम्हाला महिलांना एक ठिकाण हवं होतं काम करण्यासाठी, की आमच्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणींना आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये जो कुठं त्रास होतो, जिथं कुणी छेडल्या जातं, छोटे मोठे ऍक्सिडेंट होतात, तिथं पोलीस स्टेशन दखल घेत नाही, कुणी लोक दखल घेत नाही. ह्या विषयावरती खास करून आमच्याकडे कंप्लेंट आल्याच्या नंतर आम्ही न कसलाही वेळ घेता त्या बहिणीला आमच्या मार्गदर्शन करण्यासाठी, तिला सहकार्य करण्यासाठी आम्ही सक्षमपणे आज आमची लेडीजची टीम उभा राहिलेली आहे. आज विषय असा आहे की जे आमचे अजिज भाई आहेत, अजिज भाईचं एकच सांगणं असतं की महिलांनी पुढं व्हा, महिला पुढे झाल्या पाहिजेत, महिलांनी पुढे वाढलं पाहिजे, महिलांनी हातात कारभार घेतला पाहिजे. सो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ऑफिसच्या निमित्ताने सर्व भगिनी एकत्र आलो, सगळ्या कार्यकर्ते एकत्र आलो. आमच्या पक्षातले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक नेते, मी सर्वांची नावं घेत नाहीये, पण अनेक वरिष्ठ नेते आजच्या ऑफिसच्या उद्घाटनाला होते. त्याच्यातून आमचे काही सहकारी मित्र, अनेक पक्षातले मित्र, सगळे सहकार्य आम्हाला सहकार्य करून आज सगळ्यांनी उपस्थित दिली. सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद करते मी. दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे अशी आहे, कुठल्याही माझ्या भगिनीला पिंपरी चिंचवडच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तिला असं वाटलं की बाबा तिच्यावरती अन्याय होतोय, तर तिने एक काम करावे की पिंपरी चिंचवडमध्ये जे मेन कार्यालय आहे आमचे अजिजभाई शेख यांचं ऑफिस आहे, तिथून आमचे नंबर भेटतील, आमचे नंबर भेटतील. आम्हाला फोन केल्याच्या नंतर आम्ही एकही क्षण वायाला न घालवता त्या आमच्या बहिणीला आम्ही सहकार्य करण्यासाठी रस्त्यावरती उभे आहोत. आम्ही RPI मध्ये महिला कार्यकर्त्या आहोत, पण आम्ही खास करून आम्ही वाहतूक आघाडी चॉईस केली आहे. वाहतूक आघाडी ह्याच्यासाठी चॉईस केली आहे की आम्हाला वाहत राहायचंय, आम्हाला कामं करत राहायची आहेत.
आणि छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील ते आमचे नेते रामदासजी आठवले, आठवले साहेबांचा विषय असा आहे की आठवले साहेबांच्या पुढे आम्ही कुठलंही मानणं मांडलं की ते कधीच असं म्हणत नाही की बाबा तू चुकलीये. त्यांचं एकच मार्गदर्शन असते, हो बाळा तू केली, चांगलं केलं आणि असंच करत राहा. त्यांच्या त्या स्वभावामुळे आमचे नेते आमच्या सोबत असल्यामुळं आम्हाला आणखीन बळ येतं आणि आम्ही छानपणे काम करू शकतो. आजच्या ओपनिंगच्या दिवशी सर्व सर्व माझे मित्र परिवार, माझे बंधू भगिनी जे कोणी आलं होतात त्यांचे मनापासून आभार मानतीये मी. आणि काही कुणालाही प्रॉब्लेम असेल तर प्लीज रिक्वेस्ट करतेय की त्यांनी फक्त एकच काम करावं, आम्हाला फक्त कॉल करण्याची एक विनंती विनंती आहे की त्यांनी फक्त आम्हाला एक फोन करावा. त्यांचा कुठलाही प्रॉब्लेम असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तो तात्काळ सॉल्व्ह करण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण महिलांवरती अत्याचार झाल्याच्या नंतर फर्स्ट टाइम जातो आपण पोलीस स्टेशनला. आजकालच्या पोलीस स्टेशनमध्ये असा विषय होतो की दुसऱ्या पक्षाची वाट पाहतात ते लोक, अन्याय कुणी केला ह्या गोष्टीची वाट पाहतात, मग तो तिथं सॉर्ट आउट होतो. माझ्या महिला भगिनीला कुठेही न्याय भेटत नाही, त्याच्यासाठी आम्ही रणरागिणी सर्व खंबीरीने उभ्या राहिले आहोत. आमच्या नेत्या आहेत सोनकांबळे ताई, सोनकांबळे ताईचं मार्गदर्शन असं असतं की तुम्ही न घाबरता कुठेही उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीचे आहोत आणि जर वेळ पडली तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि ते आम्ही जसं कुठं फोन केला तर त्यावेळेस ते तात्काळ लगेचच्या लगेच हजर असतात. त्यांचं मार्गदर्शन खूप लाख मोलाचं आहे आमच्यासाठी. आणि दुसऱ्या काही गोष्टी असतील, छोट्या मोठ्या गोष्टी, महिलांच्या खूप मोठ्या छोट्या गोष्टी असतात, जे की आता बघा ड्रग्स पितात मुलं, ड्रग्स पिल्याच्या नंतर मुलींना मुलांना छेडछाड होतीये, ती जर कुठं होत असेल तर प्लीज आमच्या ह्या ऑफिसला कळवावं. आमच्या ऑफिसचा पत्ता पिंपरी चिंचवड अजमेरा कॉलनी. अजमेरा कॉलनीमध्ये जर तुम्ही विचारलं RPI वाहतूक आघाडीचं महिलांचं ऑफिस कुठं आहे, खास करून महिलांचं ऑफिस जर कोणी विचारलं तर लगेचच्या लगेच तुम्हाला सांगितलं जाईल, लोकेशनवरती आणलं जाईल. आणि त्यावेळेस त्या व्यक्तीने येऊन आमच्या ऑफिसला कंप्लेंट करावी. कंप्लेंट केल्याच्या नंतर त्यांचा वेळ न वाया घालता आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू. जय भीम.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय संविधान. मैं तबस्सुम सय्यद, कार्याध्यक्ष, महिला वाहतूक आघाड़ी RPI Pimpri Chinchwad शहर. हमारे जो केंद्रीय मंत्री है रामदास आठवले जी, सीमाताई आठवले और बाला साहेब भागवत जो कि अध्यक्ष है महाराष्ट्र के, चंद्रकांता सोनकांबळे ताई, मैं इन सब की ओर से सबसे पहले अजीज भाई का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि उन्होंने मुझ पर भरोसा किया, मुझे अपनी पार्टी में शामिल किया और इस कदर उनका सपोर्ट रहा है कि बस पार्टी ज्वाइन करके कुछ ही समय में मैं एक अपना ऑफिस खोल पाई हूँ.
तो इसके लिए मैं सच्चे दिल से और सबसे पहले अजीज भाई का शुक्रिया अदा करना चाहती हूँ. इसके बाद जैसे कि लोग बोलते हैं, हर अच्छे बुरे काम की शुरुआत में घर वालों का साथ होना, सपोर्ट होना बहुत जरूरी है. मैं मेरे मम्मी, डैडी और मेरी बहन का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि आज तक उन्होंने मेरे हर डिसीजन को सपोर्ट किया है. जिस तरह से उन्होंने मेरे इस RPI में एंट्री होने के डिसीजन को भी सपोर्ट किया है और सिर्फ उनके ही सपोर्ट से मैं आज यहाँ बैठी हूँ, अपना एक ऑफिस खोल पाई हूँ मैं. इसके बाद मैं ये बोलना चाहूंगी कि ये ऑफिस खोलने का जो रीजन है, इसका जो मकसद है, ये है कि ये लड़कियों के लिए, औरतों की सेफ्टी के लिए है मेनली. पिंपरी चिंचवड में या पिंपरी चिंचवड के बाहर भी अगर कोई भी महिला असुरक्षित फील करती है फॉर what ever reason, आप चाहे गाड़ी चला रहे हो, आप नहीं चला रहे हो, आप वॉयलेंस के शिकार हो, आपको आपको किसी भी तरीके की तकलीफ है, आप हमारी ऑफिस आ सकते हैं, हमसे फोन पर राब्ता कर सकते हैं, आप हमको एक लिख कर मैसेज भेज सकते हैं या लेटर दे सकते हैं. जिस भी तरीके से होगा हम जरूर आपकी हेल्प करेंगे, क्योंकि हमने ये ऑफिस जो है ये इसी इसी रीजन से ओपन किया है कि हम ज्यादा से ज्यादा औरतों को हेल्प कर सकें. और बस आज ऑफिस का ओपनिंग था हमारा, जो कि बहुत सारे बड़े बड़े लोग आए थे और बहुत जल्द हम पिक्चर्स भी शेयर करेंगे तो आपको पता चलेगा कौन थे कौन नहीं थे. और बस आज का जो दिन था ये बहुत ही अच्छा था. 26 सितंबर ये ऑफिस की ओपनिंग जो है ये मेरे लिए एक लाइफ चेंजिंग अपॉर्चुनिटी है लोगों को सर्व करने का, खास करके महिलाओं को. तो कुछ भी है तो please do connect and I'll be more than happy to help everybody here. Thank you. जय भीम, जय संविधान.